आणि सत्य फक्त काय ना, बायको तर जाणारच होती, खेत करायचं काही, आई मरणारच होती, बाप मर बंबाजी मला त्रास देणारच होता, पण नामावर प्रेम राहिलं हे धन्य आहे. प्रेम नामावर करा. आता आमदार साहेबांनी एवढा मोठा कार्यक्रम केलाय ना, आमदार साहेबांनी एक काम केलं पाहिजे आता या मतदारसंघात तुमच्या शैक्षणिक मध्ये शालेय कालावधी कालावधीमध्ये विद्यार्थ्याचे आणि शिक्षकाचे मोबाईल बंदच पाहिजे असा नियम केला पाहिजे. शाळेच्या कालावधीत अकरा ते पाच विद्यार्थ्यांचे शिक्षकाचे मोबाईल बंद ठेवा, पन्नास टक्के कार्यक्रम यशस्वी होईल. आता हे मी बोलतो तर मी गोत्यात येतो, मी बोललो का शिक्षक म्हणतात तू ह्या बापाचं काय जातं, पण नाही, मोबाईलमुळे कार्यक्रम फेल गेलाय. पहिली गोष्ट वाचन संपलंय. महाराज पंधरा दिवसावर बारावी आली, तसं पाहिलं तर आता नऊ तारीख म्हणजे काय एक महिना राहिला बारावीच्या परीक्षा, पुस्तक सुद्धा मुलं उचकत नाहीत. एक महिना दहावीला राहिलाय, बोलायचं नाही कोणी, शिक्षकालाही कोणी बोलायचं नाही, जो बोलला ते तिथं टिपट्टीच लगेच. शिक्षकांच्या भावना दुखावल्या, विद्यार्थ्यांचे मनोधैर्य खचावले. शब्द तर कुठून आणतात काय माहिती, काही काही शब्द पहा किती सांग, तणावपूर्ण शांतता. मग तणाव असल्यावर शांतता कशी राहणार? बोलायचं नाही कोणी. अक्षरशः मुली विनोद नाही हा. आता ज्यांची मुलगी बारावीला असते ना महिला म्हणून, तिचा घरी गेल्या गेल्या मोबाईल घ्यायचा. आज शेवटच्या पेपरपर्यंत तुला मोबाईल मिळणार नाही, तरच ती पस्तीस टक्क्यावर येईल. आणि ती जर अशीच दिली तर ती आपली नव्याण्णव टक्के घालील. हा विनोद नाही, मुलीला मोबाईल नको, हा विनोद नाही महाराज. राग येतो लोकांना इंदुरीकरचा, पण कुठं मुलींना मोबाईल दिल्यामुळं खेळ झालाय. बरं आईला काय वाटत नाही त्याच्यात. आईला जर म्हणा ना तुमची पोरगी मुलाच्या गाडीवर दिसली, तिची आई म्हणती ती पर्यावरणाचा स्टडी करते, तिनं वनस्पती शास्त्र घेतलं ना, त्याला म्हणून तिला डोंगराला हिंडावं लागतं. काय बोला, अजून नाही, इथून पुढे काळ वाईट येणार आहे.
मुलांची बुद्धी ढासळली, काय पोरांच्या बुद्ध्या भ्रष्ट झाल्या, मुली ऐकत नाहीत. आणि मुलांची मुलींच्या बाबतीत पण पिढी कमवून काय उपयोग आहे? कितीला आहे तू? हा, पाचवी. शिमी का मराठी? शिमीला आहे का मराठीला आहे? शिमीला आहे का? Milk is a solid, liquid or gas? Milk is a, सांगू नका, milk is a solid, liquid or gas? Liquid, correct. Carbon, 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 no, carbon solid, carbon dioxide gas. हा, तू कितीला आहे रामा? हा तुमच्या मागे लपला हा. आठवीला आहे का? शिमी का मराठी? हा, शिमी आठवी. Stone is a solid, liquid or gas? Stone. नववीला कोण आहे इथं? नववीला मुलींमध्ये नववीला कोण आहे? नाही. दहावी हे तुम्ही दाखले काढून घेतले काय? ती दहावीलाच आहे ना? मग कितीला आहे? एफ वाय बी ए. हा शहर बी एच आहे. लगेच नाही. तू एव्हरी तू कितीला आहे? Graduate, M A, B A, B com, M Marathi, account. हा account, yes, B A B com आहे का तू? एस वाय कशाचं? बी. तुम्ही बी कॉमला का गेले एवढे पोरी? नाही, बी एस सीला चान्सेस आहे, बी एस सीला सर्व्हिस करता येते. तू कितीला आहे का? पाचवी. हां हां, म्हणजे असं आहे कसं जमेल? तू का वा, तुला काही विचारायचं कामच नाही. ट्युशन आहे तुला? ट्युशन क्लास आहे का? हां, नावाला क्लास. काय येड्याचा बाजार झालाय महाराज, काय गरज आहे हो क्लास लावायची पोरा? अरे मुलं आम्हाला आहे ना, आम्ही आयुष्यात क्लास लावले नाही, नाही लावायचेच नाही. अर्धा पाऊण तास मुलाचा मोबाईल बंद, एक तास मुलाचा मोबाईल बंद, एक तास मुलीचा मोबाईल बंद, मुलीच्या आईचा मोबाईल बंद. तिघा जणांनी बसायचं, आईनं तिच्याकडून आरती करून घ्यायची, बसायचं आणि घेऊन घ्यायचं आणि अभ्यास करून घ्यायचा. हां, पैसे घालायचे त्या पाचशे रुपयाचे काजू चारा पोरांना. ते ट्युशनमुळे ते तू किती जाते शाळेत सकाळी?
आठ परत येते साडेबारा, ट्युशनला जाते लगेच कितीला जगन का ते पोर? त्यांना जगू द्या, खेळू द्या, उड्या हाणू द्या, ही संधी पुन्हा. ते हे इंग्लिश मिडियमला जी पोर आहेत ना, इंग्लिश मिडियम माझे होते महाराज, मी काढून घेतलं. नको म्हणलं एकच पोरग आहे आपल्याला, ते जगलंच नसतो. काय हाल आहे त्या पोरांचे महाराज. पाच वाजताच ती आई कार्ट उचलायची हो, ते थंडी मारणाची, ती कार्ट डायरेक्ट बाथरूममध्ये. ती कार्ट म्हणायची मुती मुती, त्याची आई म्हणायची चैन खोल, ते म्हणायचं अगं झाली, ती एवढ्यात एकच म्हणायचं रिक्षा आली. तो टाय, ती बॅग, ती सॅग, एवढी चपाती, एवढीच बटाट्याची फोड, टिप्पी. आणि गाडीत जर बसलं ना दिसत नाही बाकड वाचू गारठ्यात बसायला. काय हाल हो. आणि गाडीतून जर उतरलं ना ते हसत नाही, त्याच्या ऐकच पाहत राहते ते. ते म्हणतं मी पाप काय केलं. तुम्ही पहा महाराज, आपण मला शाळेत होतो ना, शाळा सुटली का अख्ख्या गावाला कळायचं. एका हातात चड्डी आणि एका हातात दप्तर. आणि त्यातल्या त्यात गुरुजीनं म्हणा उद्या सुट्टी आहे. आता हे हसत नाही, बोलत नाही. आपल्या वेळेस किती आनंद व्हायचा हो शाळेत. वा वा सुट्टी सांगितली हो. वा इतकं पूर्वी मा पोरीनो शाळेत अशा शेणाच्या खोल्या राहायच्या, फरशा नसायच्या, फरशा. आणि मग ते मुलं आणि मुलींचं ठरलेलं राहायचं बरं का. किती किती चांगलं जीवन होतं. मुलांनी शेण आणायचं, दोन मुलांनी पाणी आणायचं, मुलींनी वर्ग सारायचं. किती सुंदर वाटायचं. हा आणि काही काही मुली हुशार राहायच्या. ते शाळेच्या पुढचं सुद्धा सडा टाकून साडून घ्या. शनिवारी दुपारी सुट्टी राहिली का झाडून घ्यायचं, सोमवारी शाळेत फ्रेश वाटायचं का नाही. आता काय झालं, गेटवर माणूस, आतमध्ये माणूस, वर्गात माणूस, पोरा आणाया माणूस, आणि त्याला मोकळं हिंडू द्या जरा. शाळेच्या गेटमध्ये गाडीतून उतरलं का लगेच झालं. त्या पोरांना स्वातंत्र्य नाही. आणि घरातही बी पोर अभ्यास नाही करीत, टी व्ही चालू, प्रेमा तुझा रंग कसा.
आता सध्या सगळ्याच पाहत असतील तुम्ही भैरव, भैरवनाथाची मालिका चालू आहे ना. आमची टी व्हीची कधी गाठ पडत नाही, पण मी मानतोय आणि मानी नाही, माझं संचित धन्य आहे. काय भाषा आहे. तसं ह्या परिसरात संधी संधी संचित धन्य आहे. एवढा मोठा कीर्तन महोत्सव झाला. आता मुला मुलींचे मोबाईल शाळेत बंद ठेवले पाहिजे. काळाची मी मानतो आणि मानी नाही, मला फायदा झाला. काय झाला? नामावर प्रेम केल्यामुळं.
धन्य झाला आता यासी संदेह नाही, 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 न पडयावरी काळाती, न पडयावरी काळाती, धन्य झाला आता यासी संदेह नाही, धन्य झाला आता यासी संदेह नाही, न पडयावरी काळाती, न पडयावरी काळाती, धन्य झाला आता यासी संदेह नाही, धन्य झाला आता यासी संदेह नाही, नाही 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 नाही.
धन्य मी मानतोय, मानी नाही आणि मानितही राहील, कारण माझं प्रेम नामावर आहे. त्यामुळं मला मरणाची भीती इथं परत थोडा किचकट आलाय. मरणाची भीती जर नाही, जर नाही म्हणजे नाही का, भजन करणाऱ्याला मरणाची भीती, कारण हे जाणारच आहे ना. कशावरून? उजेडत हो
पुण्य अंधारात पाप,
अंधारात ज्याचे त्याचे हात,
आहे कर्तव्याचे माप.
ओ दुष्ट दुर्जनाची कैसे घडे लोक सेवा.
दार देवाचा उघडदार देवा, उघडदार देवाचा उघडदार देवा,
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा,
उघडदार देवा उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा.
ते रोज डोळे मिटुनी जात मांजरासी, मनी चोरट्याचा कारे भीती चांदना हो सदावल्या कंप का सुटावा.
उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा.
केशवा माधवा,
तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातुनी तारिसी मानवा.
केशवा
माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. कशावरून? मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती. ओ हो
मेरे देश की धरती
सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता मेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ.
भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
भारत माता की, सियावर रामचंद्र की. काळा मातीत
मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
ऐरणीच्या
ऐरण ऐरणी ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आम्हाला माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आम्हाला माया तुझी आम्हावरी राहू दे.
मेरा
करीमा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. हे वतन महबूब मैं तो तुझी पे दिल कुर्बान है. लई जाग्यावर ठेवा, लई जाग्यावर ठेवा, लई वाढू नका. तू मेरा करीमा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. हे वतन महबूब मैं तो तुझे पे दिल कुर्बान है.
हम जिएंगे
वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे, वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे, वतन तेरे लिए. ओ आ, ओ, आ, ओ,
छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून लता दिदींना आवाज देऊ महाराज, थोडं हे करा ना, थोडं करा ना. नाही आम्ही म्हणत नाही काय, फक्त आवाज दे थोडा, दे थोडं. मग सगळी इज्जत तुझ्या हातात आहे आता. तू आज तू नाराज आहे माझ्यावर? नाराज असेल तर मग जाऊ दे, याल दे थोडा याल. आता फार जाम झाला इथं, मॉनिटर कमी झाला महाराज. म्हणजे आमच्यावर विश्वास नसला तर येऊन पहा, नाही तू म्हणशील बा तू कोण शहाणा लागून गेला आमच्या तुला मागायला. पाहून घे ना तू, तिथे तर आवाज कमी झालाय. हे आपण नाही म्हणत, यांचं म्हणणं आहे, पाहून घे.